नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. अखेर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी ही उठवलेली आहे. कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे. आता शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. 40% निर्यात शुल्क लावून कांद्याची निर्यात करता येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून कांदा निर्यात बंदीमुळे शेतकरी नाराज होते. नाशिक जिल्ह्यात हा मुद्दा चांगला चर्चेत होता. तसेच 31 मार्च 2025पर्यंत देशी चण्याच्या आयातीवर शुल्कात सूट दिली आहे. हे बदल 4 मे पासून लागू होणार असल्याचे अर्थ मंत्रालयाने म्हटले आहे. सध्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे, परंतु केंद्र सरकारने भारताच्या काही मित्र राष्ट्रांना कांदा पाठवण्याची परवानगी दिलेली होती. आता निर्यात बंदी उठवलेली आहे. यामुळे कुठे कांदा निर्यात करता येणार आहे? गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये भारताने 31 डिसेंबर 2023पर्यंत कांद्यावर 40% निर्यात शुल्क लागू केले होते. मागील वर्षी राजस्थान, मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि मिझोराम राज्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कांदा निर्यात बंदी केली होती. त्यानंतर ही बंदी मार्च 2024पर्यंत वाढवलेली होती. त्यानंतर पुन्हा ही बंदी वाढवण्यात आलेली होती. देशातील बाजारपेठेत कांद्याचे दर वाढले होते, यामुळे ग्राहक नाराज होईल, यामुळे कांदा निर्यात बंदी करण्यात आलेली होती. केंद्र सरकारने 8 दिवसांपूर्वी 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी दिलेली होती. तसेच गुजरातमधील पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी दिलेली होती. परंतु कांद्याची ही निर्यात फक्त बांगलादेश, श्रीलंका, भूतान, बहरेन, UAE आणि मॉरिशस या 6 देशांपुरती होती. परंतु आता सरसकट बंदी मागे घेतलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात नाशिकमधील शेतकरी चांगलेच आक्रमक होते. निर्यात बंदी उठवण्यासाठी केंद्रीय मंत्री भारती पवार यांनीही प्रयत्न केलेले होते. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.